खरा सेनापती एका यशाच्या दहशतीच्या पाठबळावर दुसरे अनेक विजय गाठीशी बांधीत जातो. राजांनी तोच बेत आखला. प्रतापगड सोडून ते वारेजोड घोडदळांशी आदिलशाही मुलखावर उतरले. राजे दौडू लागले आणि त्यांच्या मांडलेखालच्या घोड्याच्या टापांखाली विजयाच्या सलग मुद्रा उमटत चालल्या. खटाव, मायणी, रामपूर, कलेढोण, वाळवा, आष्टी, कराड आणि ठाणी रास्तांनी लावीत नेर्ले, कामेरी, बत्तीस शिराळा, पारगाव, कोडोलीमार्गे राजे पन्हाळ्यावर मुक्काम ठेवून कोल्हापुरात घुसले. पुरता राजगड आता आनंदसागरात न्हावून निघाला. राजांच्या जिंकत्या मोहिमांच्या खबरावर खबरा रोज गडादाखल होत होत्या. राजांच्या रूपात गडावर असणाऱ्या शंभूबाळांचे कौतुक राणीवेशातील राण्या चढीला लागले. एके दिवशी खासे महालात साऱ्या राण्यांच्या वेढ्यात शंभूबाळ बसले होते. त्यांना सोयराबाईंनी सवाल केला, बाळराजे, तुमच्या गळ्यातील कंठा आम्हास द्याल? हो, कंठा देऊ, पण कवड्यांची माळ नाही देणार आम्ही, बाळराजे उत्तरले. ते का? सोयराबाईंनी विचारले. थोरल्या आऊ म्हणतात, आम्हा भोसल्यांचा खरा दागिना कवळ्यांची माळ. गळ्याभोवती कवळ्यांचा फेरा असला की मनास खोडा पटत नाही, पाय वाकडा जात नाही. त्या उत्तराने सोयराबाई गंभीर झाल्या. पुतळाबाई मात्र हरखून गेल्या. त्यांनी शंभूबाळांच्या कानातील चौकड्यांजवळ हातांची बोटे लावून ती पुन्हा माघारी घेत आपल्या कानशिलाजवळ नेत कटकन मोडली. चैत्राचे सरते दिवस आले. राजगड सोडून राजांना आता सहा महिने लोटले होते. जिजाबाई पावसाळ्यापूर्वी राजे परतणार या मोहिमाने वाट बघत होत्या आणि एक दिवस त्यांच्या खाजगीच्या कारभाऱ्यांनी त्यांना वर्दी दिली. जासुदांचे नाईक बहिर्जी आले आहेत. जिजाबाई शंभूबाळांचा हात धरून बहिर्जीला भेटण्यासाठी सदरेवर आल्या. जोहार केलेला बहिर्जी त्यांच्यासमोर गर्दन पाडून उभा होता. त्यांची गर्दन वर उठत नव्हती. जबान कशी खुली करावी हे त्याला उमगत नव्हतं. शेवटी जिजाऊंनी जाणवणाऱ्या जबरेत त्याला विचारले, नाईक, जबान बंद का? कोण मामला आहे? बोला, आमचा अंत पाहू नका. आपले तोंड उंजळीत झाकत बहिर्जी भरल्या भरड्या आवाजात कसेतरी बोलला, घात झाला मासाब. हपशीजवळच्या वेढ्यात महाराज पन्हाळ्यावर फसलत. गनिमानं गडाला लय घट्ट घेरलंय. नाईक! जिजाबाई कशातरीच ओरडल्या. त्यांचे अंग न अंग ताठरले. त्यांच्या मातेला मनाला कितीतरी कुशंकांचा क्षणात वेढा पडला. नकळतच त्यांनी शेजारी बसलेल्या बाळराजांना जवळ बिलगते घेतले. त्यांचा थरथरता हात बाळराजांच्या पाठीवर फिरू लागला. भिरभिरते मन पन्हाळगडाभोवती घिरट्या घेऊ लागले. काळजात कैक गड दाटून आले. किती मरणांना बगल देत आपल्या शिवाजीराजांनी दौडावं? चुकाचा मार्ग धरून किती संकटं जिंदगीभर त्यांच्या मागं हात धुवून लागावीत. राजे, राजे, वेड्यात तुम्ही नाही तर आमचं सारं आऊपण फसलंय. तुमच्या या शंभूबाळांचं फर्जंदपण वेड्यात फसलंय. उभा उभी मराठी दौलत वेड्यात फसलीय. काय करावं? काहीच न बोलता जिजाबाई सर बैठक सदर बैठकीवरून उठल्या आणि शंभूबाळांचा हात धरून जडावल्या पावलांनी आपल्या खाजगीच्या महालाकडे निघून गेल्या. प्रसंगी त्या साऱ्यांना धीरदिलासा देत आल्या होत्या, पण खुद्द त्यांना धीर द्यायला जगदंबेशिवाय जाणतं दुसरं कोण होतं? राजगडावरून जिजाऊंची तातडीची फरमाने बारा मावळात मुलुखभर सुटली. चाकण, पुरंदर, सिंहगड, वर्धनगड, प्रतापगड चहूबाजूंनी मराठी फौजा राजगडावर जमा होऊ लागल्या. राजांच्या भोवती दाटलेल्या वेड्यांचा कसा उपराळा करावा हा पेच साऱ्यांना पडला. सरनोबत नेताजी तर कर्नाटक मुलखात गदाक मुक्कामी होते. जोहरने वेढा धरून पुरते दोन महिने लोटले. बाहेरचे चिटपाखरू आत घुसणार नाही आणि पन्हाळगडावरचा नाग सोनचाफा दरवळसुद्धा हलू भर भरून बाहेर निसटणार नाही असा बळकट बाका वेढा सिद्दी जोहरने आवळला होता. पन्हाळ्याच्या मावळातील सिद्दी मसूद, भाईखान, सदतखान, बाजी घोरपडे आणि उगवतीला फाजलखान, रुस्तमेजमा, बडेखान, सर्जेराव घाटगे अशा सरदारांचे ताकदवर कडे पकडले होते. या सर्वांवर आपली जागती हबशी नजर ठेवून जाड ओठांचा सलाबतखान सिद्दी जोहर रोज गडाभोवती फेरफटका देत होता. सह्याद्रीचा सिंह हबशी तरसांच्या आणि देशी लांडग्यांच्या कोंडाळ्यात अडकला होता. नेताजींची वाट बघून थकदिल झालेल्या जिजाबाई खाशा पन्हाळ्याचा वेढा फोडायला तयार झाल्या. पडत्या पावसात घोड्यावर खोगिरे चढली. जिजाऊंनी कमरबंदजवळ म्यानबंद तलवार चढविली. घोडा आणि पाऊल लोकांना कूचासाठी तयारीच्या आज्ञा सुटल्या. सदरेवर जिजाऊंसमोर जायची कुणालाच छाती होईना. त्यांच्या मागून घोटाळणाऱ्या शंभूबाळांना ही कसली गडबड चालली आहे काही उमगत नव्हते. कधी नव्हे ते थोरल्या आऊंनी कमरेला हत्यार का लटकावले काही कळत नव्हते. शेवटी त्यांनी जिजाबाईंना विचारले, वेढा म्हणजे काय थोरल्या आऊ? आम्ही येणार तुमच्या संगती वेढा फोडायला. ते बालबोल ऐकताना जिजाऊंना तशा अवस्थेतही गलबलून आले. त्यांच्या पदरी आता एकटे शिवबाराजे राहिले होते. राजांच्या राणीवशात सईबाईंची यादगीर म्हणून बच्चा असा हा एकटाच शंभू होता. अफजलखानाच्या मोहिमेवर जाताना शंभूबाळांना जपा असे सांगून जसे पाठमोरे झालेले राजे आजवर पुन्हा राजगडाकडे फिरकले नव्हते. बाळराजांना जपा म्हणणारे राजेच पन्हाळ्यात अडकून पडले. त्यांचा हा अजाण पोर विचारतो आहे, वेढा म्हणजे काय थोरल्या आऊ? दोन्ही हातांचा वेढा घालून शंभूबाळांना जवळ घ्यावे आणि ज्यामुळे चालत्या गाड्याला खीळ बसते आणि मागे राहिलेल्या आमच्यासारख्या काबिल्याच्या काळजाला पीड पडतो त्याला वेढा म्हणतात बाळराजे.
असे जिजाऊंना म्हणावेसे वाटले. पण त्यांनी आपल्या नातवाला काही काही सांगितले नाही. बाळराजांकडे बघताना मात्र जिजाबाईंना हर्बट ज्योतिषांच्या भाकीत बोलांची याद आली. आप्तगणांकडून फसल्या जाण्याचा योग दिसतो या कुंडलीत. आणि उगाच जिजाबाईंना वाटले, आपण आता गड उतरलो की तुम्हाला फसविणाऱ्या सर्वात मोठ्या आप्तांपैकी आम्ही एक होऊ. आता जिजाऊ कुणालाच काही सांगू शकत नव्हत्या. समय सांगण्याचा नव्हता, सरसावण्याचा होता. वेळ घोळ घालण्यापेक्षा मेळ घालण्याची होती. भोसल्यांचा काबिला कधीच कसदिल असणार नाही हे सिद्ध करायला माँसाहेब तयार झाल्या. राजांसाठी असंख्य चिंता मरणे त्या जगल्या होत्या. आता एक जागते मरण मरायला त्या तयार झाल्या. एकाएकी गडाच्या पाली दरवाजाची नौबत दुडदुडली. पाठोपाठ वर्दीवाली सरनौबत नेताजीराव पालकर सिद्दी हिलालसह गड चढून येतायत. बाराबंदीवरून कंगनीदार पगडीवरून पानथेंब ओघळणारे नेताजी मुजरा करीत जिजाऊंच्या सामने पेश झाले. त्यांची गर्दन वर उठत नव्हती. या सरलष्कर, राजांच्या भोवतीचा वेढा फोडण्यासाठी आम्हा खाशा गड उतरणार आहोत. संगती कुमकेला आमचे शंभूबाळ घेणार आहोत. त्यापूर्वी तुमचीच वाट बघत बसलो होतो. तेवढं कमरेचं हत्यार उतरवून आमच्या हाती द्या. मराठ्यांच्या सरलष्करांच्या हातातील हत्यारात हत्तीचं बळ असतं असं आम्ही ऐकून आहोत. आमचे शिवराजे सोडवायला आम्हास ते उपयोगी पडेल. कडभरल्या अवस्थेत जिजाबाई नेताजींना लागेल असे बोलल्या. भिजल्या अंगाचे, भरल्या डोळ्यांचे नेताजी त्यांना त्याने थरारले. घोगऱ्या सादात म्हणाले, माँसाब, गडलूट करा पण असं तोडू नका. हत्यारं तुमच्या हाती द्याया आम्ही काय मेल्या माऊलींचं दूध नाही प्यालो. वेढा पडला म्हणून इमान नाही पडत. राजं सोडवू मगच पायधूळ घ्याया येऊ येतो आम्ही. जिजाऊंना आणि बाळराजांना मुजरा करून नेताजी वळले. त्यांना पाठमोरे बघताना आपण फारच तोडून बोललो हे जाणवून जिजाऊ नेहमीच्या आऊबोलीत म्हणाल्या, सरलष्कर, दमछाकीचा मुक्काम दोन दिवस घेऊन तवाने व्हा. मग जे करण ते करा. जे करणे शक्य होते ते सारे नेताजींनी कडव्या इमानानं केले. सिद्दी हिलाल संगती घेऊन ते पडत्या पावसात वेढ्याचा उपरावा करावा म्हणून पन्हाळगडाच्या पायथ्याला जाऊन भिडले. पण सावध हबशांनी उपराळ्याचा छाप मोडून काढला. सिद्दी हिलाल कैद झाला. नेताजी पन्हाळ्याच्या पायथ्यापासून माघारी फिरले. पाऊस पडतच होता. मावळी मने भिजत होती. मराठी मुलूख भिजत होता. उदंड हलदल दाटत होती. आता जिजाऊंचा, राजांचा, राज्याचा आणि शंभूबाळांचा साऱ्यांचा भार फक्त जगदंबेवर होता. ती जगाची अंबा, संकटांना थांबा म्हणण्याचे सामर्थ्य फक्त तिच्यातच होते. माणसे तिच्या हातातले नुसते पोत होते. जिजाबाई राजगडाहून एकच करू शकत होत्या. शास्तखान सिद्दी जौहरला मिळणार नाही यावर नजर ठेवण्याचे काम. त्यासाठी त्यांनी चाकणचे जुने जाणते किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांना बोलावून धारले. फिरंगोजी राजगडावर आले. माँसाहेब त्यांना निकराच्या धीराने बोलल्या, फिरंगोजीबाबा, आमच्या तर इंगळास बोळांबे लागलेत. कोणती खबर येईल आणि कानात तापल्या शिसाचा रस ओतून जाईल सांगता येत नाही. तुम्ही जुने कदीम किल्लेदार. चाकणला राहून तुम्ही शास्ताखानास आपल्या अंगावर घ्या. तसं झालं तर त्याचा मोहरा राजगडाकडं पन्हाळगडाकडं वळणार नाही. बोला, तुम्हास काय वाटतं? मासाब, लय सलपी कामदारी नेमून दिलीसा. मला वाटलं पन्हाळ्याचा खोडा उडवायचा हाय. एल्गाराचा मनसुबा असल. फिरंगोजी मनसे बोलले, नाही किल्लेदार, आता पन्हाळ्यावर चाल घेणं म्हणजे हाकनाक हातची माणसं गमावून बसणं आहे. आम्हास ते नाही रुचत. जिजाऊंनी फिरंगोजीची समजूत काढली. मासाहेबांचा निरोप घेऊन फिरंगोजी चाकणला जायला निघाले आणि शंभूबाळांच्या लळ्याचा लगाव होता. राजे नव्हते म्हणून मुजरा धाकलं राजं म्हणत फिरंगोजींनी शंभूबाळांना मुजरा घातला. धावत जवळ येऊन फिरंगोजीच्या मांडीभोवती आपल्या हातांचा फेर टाकीत बाळराजे वर बघत म्हणाले, आम्ही तुम्हाला वेढा भरणार फिरंगोजीबाबा. नाहीतर घेऊन चला आम्हास चाकणला. त्यांचे मांडीभोवती वेढलेले हात अल्लादीने सोडवीत गंभीर झालेले फिरंगोजी स्वतःशीच बोलल्यागत बोलले, तुम्हावानी न्हानपण समद्यासनीच लाभलं असतं तर लय बेस झालं असतं धाकलं धनी. जिजाबाईंच्या मनचे सारे थोरपण आता ढासळू लागले. जोहरच्या वेढ्याला पुरते सव्वाचार महिने लोटले होते. राजांनी राजगडाला पाठमोरे होऊन आता बक्कळ अकरा महिने मागे हटले होते. उभ्या गडावर चिंतेचा विचित्र ताण पसरला. जिजाऊंनी साऱ्यांशीच बोलणे टाळले टाकले. गडावर कोसळणाऱ्या पाऊसलोटाकडे स्वतःला हरवून बघताना त्यांना वाटू लागले की सारं आभाळ उरी फुटावं, हत्ती सोंडेनं पाणधारा धो धो कोसळाव्या. राजांची काही बरीवाईट खबर कानांवर पडण्यापेक्षा हा उभा राजगड पाणलोट विरघळून जावा. पण शंभूबाळांना समोर बघताना त्यांचे हे विचार कुठल्या कुठे धावणी घेत निघून जात होते. धाराऊने जिजाबाईंच्या देवमहालात पूजेचा सरंजाम नेहमीच्या तबकात मांडून ते देव्हाऱ्यासमोर पाटावर ठेवले. तिच्या शेजारी बाळराजे उभे होते. या देवमहालात आपले आबासाहेब कैक वेळा जिजाऊंच्या पायांचे दर्शन घ्यायला आले. त्यांनी पाहिले होते. बरेच दिवस झाले आबासाहेब दिसत नाहीत या विचाराने गोंधळलेल्या शंभूबाळांनी धाराऊला विचारले, धाराऊ, वेडा कसा असतो? कुठं राहतो? धाराऊने चमकून बाळराजांच्याकडे बघितले. मला काही ठाव नाही. असलं काही बाई नका विचारू. धाराऊ कळवळून बोलली. पूजेचा सरंजाम बजातलवार लागला आहे की नाही याची फेरतपास घेण्यासाठी तिने पाटावरच्या तबकाकडे बघितले. नैवेद्यात वाटीतील गूळखड्याला काळ्यामिठ्ठ मुंग्यांनी घेरून टाकलेले तिला दिसले. बाहेरच्या पावसाच्या पागोळ्यांनी हैराण झालेल्या मुंग्या देवमहालाच्या उंबऱ्याला आत आल्या होत्या. वाटीतील तो मुंग्यांनी घेरभरला गूळखडा बघताना धाराऊला कसेतरीच वाटले. पुढे होऊन हातांनी साऱ्या काळ्यामिठ्ठ मुंग्या वारून तिने तो गूळखडा उचलला आणि दुसऱ्या वाटीत ठेवला. शंभूबाळांचे बोट धरून त्यांना माँसाहेबांचे दिवस दर्शन करवण्यासाठी ती जिजाबाईंच्या खासे महालात आली. तेवढ्यात खबगीर विश्वास नानाजी येताना दिसला. त्याचा चेहरा उजळ दिसत होता. मुजरा रुजू करून छाती फुगवून त्याने जवानीचा मावळी गोट खुला केला. माँसाहेब, कलच्या पुनवंतीच्या राती राजं जव्हारच्या वेढ्यातनं सलामत निसटलं. विश्वास, राजे सलामत सुटले? सांग लवकर, सारा करीना सांग. कसे कसे सुटले आमचे शिवबाराजे? कुठे आहेत? कधी येणार आमच्या सामने? सांग. जिजाबाई बैठकीवरून उठून विश्वासच्या समोर आल्या. त्यांचे डोळे थबथबले होते. विश्वास भरल्या उराने सांगू लागला. कलच्या पुनवंतीच्या राती राजं पन्हाळगडाच्या राजदिंडीनं सहाशे बांदलनिशी गडउतार झालं. बांदलांनी राजासनी एका पालखीत बसवून विशाळगडाच्या रोखानं अंधारावर धाव घेतली. पर गनिमाला राजं निसटल्याचा सासूद लागला. जव्हारचा जावाई सिद्दी मसूद दीड हजाराचं घोडदळ घेऊन बांदलांच्या पाठलागावर पडला. रातभर चिखलराद्यानं झाडझोऱ्यातनं बांदलांनी खांदे बदलत राजांची पालखी चौदा कोसांवर गजापूर खिंडीवर आणली. तवा बघातलं हुतं. खिंडीजवळ मसूदचे हबशी ऐन पिछाडीला आल्यालं बघून हिरडमावळ्यानं बाजीप्रभू देशपांड्यांनी शिबंदीच्या दोन फळ्या केल्या. एक राजांच्या संगट देऊन त्यासनी विशाळगडाच्या वाटेवर लावलं. बाजी अन त्याचा धाकला भाऊ फुलाजी दोघं तीनशे बांदलानिशी घोळखिंडीचा थोपा कराय मागं राहिलं. खिंडीला भिडलेल्या हबशांबरोबर बाजी आणि बांदल सात प्रहर पट्टा खेळलं. राजं विशाळगडाच्या पायथ्याला आलं तर गडाला सुर्व्यांचा आणि पालवणकरांचा घेर पडल्याचा होता. राजांनी हर हर महादेव म्हणत तो घेर फोडून काढला. दोन वेळ फोडून राजं विशाळगडावर हाईत. उद्या इकडं येणार हाईत.